नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं Shubhangisfoodcornerमध्ये. अक्षय तृतीया स्पेशल खुसखुशीत अशी करंजी कशी करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप छान अशा खुसखुशीत करंज्या बनवण्यासाठी कोणकोणत्या टिप्स आणि ट्रिक्स आपण वापरू शकतो ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. इथे मी सकाळी पहिल्यांदा रवा भिजवायला घेतलेला आहे आणि इथे रव्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं चवीनुसार आणि चार चमचे मी इथे साजूक तूप घातलं आणि आता दुधाने मी हा रवा भिजवून घेणार आहे. नॉर्मल रूम टेम्परेचरच दूध इथे वापरलेलं आहे. हे तूप छान रव्याला चोळून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं करून मी दूध घालणार आहे. एकदम नाही घालायचं आहे, थोडं थोडं अंदाज घेत आपल्याला घालायचं आहे. घट्टसर असा आपल्याला गोळा मळायचा आहे. खूप छान घट्ट असा गोळा आपला मळून तयार आहे. आता हा गोळा हवाबंद डब्यामध्ये तीन चार तासाकरिता आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आता मी सकाळीच हा गोळा मळून ठेवला आहे, म्हणजे दुपारी मला करंज्या करता येतील असा अंदाज घ्यायचा आहे. जर तुम्हाला एकदम लवकर सकाळी करायचे असतील तर तुम्ही रात्री मळून ठेवला तरी चालेल. मी हा सकाळी मळून घेतलेला आहे. आता एका हवाबंद डब्यामध्ये मी हा गोळा ठेवून देते साईडला. तुम्ही बघत असाल किती घट्ट असा गोळा मी मळलेला आहे. आता आपल्याला करंजीच्यासाठी जे सारण लागणार आहे ते सारण कसं बनवायचं ते आपण इथे बघणार आहोत. इथे मी जे पीठ घेतलेलं आहे हे मी ओलवले गहू केलेले आहेत आणि ते गहू गिरणीमधून दळून आणले आणि बारीक रवा गाळण्याची जी चाळणी असते आपल्याकडे त्या चाळणीने दोन वेळा मऊसूत असं हे पीठ मी चाळून घेतलं. चाळल्यानंतर हे पीठ आपल्याला अगदी मंद आचेवर गॅसवर लालसर असं भाजून घ्यायचं आहे. छान भाजून घेतलेलं होतं मी आणि नंतर ते थंड झाल्यानंतर परत मिक्सरला बारीक करून घेतलं आणि नंतर त्या पिठामध्ये मी पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर आणि पीठ मी दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. आता तिथे आपला गोळाचा अंदाज आपल्या चवीनुसार घ्यायचा आहे. मी इथे एक ग्लास पीठ गव्हाचं आणि एक ग्लासच मी इथे पिठी साखर वापरलेली आहे. जर तुम्ही कमी गोड खात असाल तर त्यापेक्षा कमी साखर घातली तरी चालेल, पण करंजी ही गोडच छानच लागते, त्यामुळे एक ग्लास पीठ आणि एक ग्लास पिठी साखर असं घातलेलं आहे. इथे मी वेलची पूड केली ती पण टाकलेली आहे. भरपूर वेलची पूड घालायची आपल्याला आणि जायफळ किसून घालत आहे मी. जायफळ आणि वेलचीचा स्वाद खूप छान येतो या करंजीमध्ये. आणि इथे चारोळी घालायची आहे आपल्याला. चारोळी घालून घेतलेली आहे मी आणि चिमूटभर अशी सुंठ पावडर घालणार आहे या पिठामध्ये. आता हे पीठ मिक्स करून घेते मी याच्या सगळं वेलची पावडर, जायफळ. आणि आता इथे आपल्याला तूप थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे मी, साजूक तूप वापरणार आहे इथे. आणि तूप या पिठामध्ये घालायचं आहे आता आपल्याला.
तूप आपण अंदाजे घालायचं आहे. जोपर्यंत आपल्याला अशी मूठ वळता येत नाही, लाडू बनत नाही पिठ्ठीचा, तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे. म्हणजे ती पिठ्ठी परफेक्ट होईल करंजी भरण्यासाठी. आता इथे तूप भरपूर घातलेलं आहे मी. तूप घालताना अजिबात कंजूशी चालणार नाही, करंजीला भरपूर असं तूप लागते. आणि आता इथे हाताने मी ही एकसंध करून घेत आहे, सगळे गोळे मळून घेत आहे, म्हणजे पिठीला पूर्ण सगळीकडे तूप व्यवस्थित चोळल्या जाईल. तूप चोळून घेतलेलं आहे व्यवस्थित असं तूप गोळे सगळे मळून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे करंजी आपल्याला भरायला सोपी जाईल, गोळेमध्ये येणार नाही. संपूर्ण गोळा एक एक गोळा आपल्याला हातावरती असा चोळून चोळून त्याला हे करायचं आहे. तुम्ही बघत असाल मी ज्या पद्धतीने करत आहे त्या पद्धतीने आपल्याला ते करायचं आहे. रंग खूप छान आलेला आहे, याचा अर्थ आपलं पीठ व्यवस्थित असं भाजल्या गेलेलं आहे. पीठ भाजताना घाई कधीच करायची नाही, एकदम मंद आचेवर व्यवस्थित शांततेत हे पीठ भाजायचं असतं आपल्याला. त्याला असं मंद मंद सुगंध यायला लागतो तोपर्यंत आपल्याला ते पीठ भाजायचं असते. आणि मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं असते हे मऊसूत असं, म्हणजे या पद्धतीची आपल्याला पिठी तयार होईल. तुम्ही बघत असाल लाडू वळला जातो आहे, म्हणजे आपलं तूप परफेक्ट घातल्या गेलेलं आहे. यापेक्षा जास्त किंवा कमी आपल्याला चालणार नाही. आता परफेक्ट असं करंजीचं सारण तयार आहे. आता आपण करंज्या करायला घेणार आहोत. त्यासाठी आता आपण हा जो गोळा मळून ठेवलेला आहे सकाळी तो बघणार आहोत. आता घट्टसर असा हा गोळा झालेला आहे. तो रवा असल्यामुळे त्यांनी संपूर्ण जे मॉइश्चर आहे ते सोक करून घेतलेलं आहे. आता हा गोळा आपल्याला मिक्सरला थोडं थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचा, म्हणजे बारीक म्हणजे सॉफ्ट करून घ्यायचा आहे. आता इथे चमच्यानी घालणार आहे मी, कारण ग्लासनी जास्त घातलं गेलं तर गोळा पातळ होऊ शकतो, म्हणून चमच्यानी मी एक चमचा पाणी घातला आणि गोळा मिक्सरला एकदम कमी याच्यावर पल्स मोडवरती दोन तीन वेळा फिरवून घेतला. सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी राहिलेलाही गोळा करून घेतलेला आहे. थोडा थोडा घालून करायचा आहे, एकदम असा घातला तर होत नाही. थोडा थोडा घालून मिक्सरला गोळा मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. परफेक्ट असा गोळा तयार होतो आहे आपला सॉफ्ट, म्हणजे आपला गोळा परफेक्ट तयार झालेला आहे. आता असे छोटे छोटे गोळे मी तयार करून घेते आहे.
राहिलेला गोळा पण काढून घेतलेला आहे हा मिक्सरला. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा आणि रेसिपी संपूर्ण बघत राहा. आता इथे पूर्ण गोळा तयार आहे माझ्याकडे. आता छोटे छोटे गोळे मी असे वळून घेते आहे. आपण साच्यावरची किंवा हातावरची कोणत्याही पद्धतीची करंजी करू शकतो याच सारणाने. आता गोळे तयार आहेत माझ्याकडे. आता मी तुम्हाला दोन्ही पद्धतीच्या करंज्या बनवून दाखवते. साच्यावरच्याही करते मी आणि हातावरच्याही करते. आता इथे पोळपाट लाटणं रेडी केलेलं आहे. या पद्धतीने तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही करंजीसाठी पुरी बनवू शकता. तुम्हाला मोठ्या करंज्या हव्या असतील तर मोठा गोळा घ्या, कमी छोट्या छोट्या करत असाल तर छोटा घ्या. मी अगदी छोट्याच घेते आहे. आता इथे मी कुठल्याच प्रकारचा मैदा किंवा रवा काही सारणाला वापरणार नाही आहे. फक्त अगदी किंचित तुम्हाला दिसत असेल पोळपाटावरती तुपाचा बोट मी लावून घेतलं होतं, बस तेवढ्याच याच्यावरती मी ही पुरी तयार केली. याला तूप, तेल, मैदा काही लावलेलं नाही आहे मी. छान पातळ अशी पुरी लाटून घेतली आहे. आता साच्यावरती मी ही पुरी ठेवणार आहे. तुम्ही जेवढी पुरी पातळ लाटसाल तेवढी तुमची करंजी छान खुसखुशीत खायला तयार होईल. आणि पुरी जर जाडी झाली तर ती करंजी खायला कडक लागते, म्हणून इथे आपण पुरी छान पातळच लाटायची आहे. आता इथे आपल्याला जेवढं भरता येईल तेवढं सारण इथे भरायचं आहे. भरपूर अशी पिठ्ठी मी इथे घातलेली आहे. आता एका साईडला मी पाणी लावून घेतलं, वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं थोडंसं बोट बुडवून लावून घ्यायचं, म्हणजे त्याच्या कडा व्यवस्थित सील होतील. आणि आता साच्यानी त्याला पॅक करायचं आहे. जे रा बाहेर राहिलेलं आहे ते एक्स्ट्राचं पुरी आपण बाहेर काढून घ्यायची आहे. परफेक्ट अशी करंजी तयार आहे. या पद्धतीने अगदी छोट्या छोट्या करू शकता तुम्ही. साचा जरी मोठा असला तुमचा तरी तुम्ही अशा पद्धतीने अर्ध्या साईडला तुम्ही भरलं आणि ती राहिलेली पुरी काढून घेतली तर तुमची करंजी छोटीच येईल. असं काही नाही आहे की छोटाच साचा पाहिजे वगैरे. आता मी हातावर करंजी कशी करायची ती पण तुम्हाला करून दाखवते. त्यासाठी अशी आपल्याला अंडाकृती लांबसर अशी पुरी लाटायची आहे. लांबट पुरी मी लाटून घेते. याच्यामध्ये पण भरपूर सारण आपण घालू शकतो. ह्या पण करंज्या करायला सोप्या आहेत अगदी. आता पुरी तयार आहे माझी. तुम्ही बघत असाल मी संपूर्ण पुरी एकसंध अशी पातळ लाटून घेतलेली आहे. आता या पुरीला एका साईडला पाणी लावून मी कडा पॅक करते. समोस्यासारखा थोडा शेप देऊन घेते त्याला आणि नंतर त्याच्यामध्ये सारण भरणार आहे.
समोस्यासारखा शेप देऊन तयार आहे आपला. आता इथे आपल्याला पिठी भरायची आहे आतमध्ये करंजीची. आपल्याला जेवढी जास्त भरता येईल तेवढी जास्त इथे भरायची आहे. थोडं बोटाने प्रेस करत करत आपण आणखी परत त्याच्यामध्ये पिठी घालणार आहोत, म्हणजे संपूर्ण पिठी व्यवस्थित अशी भरल्या जाईल करंजीमध्ये, कुठेही एअर राहणार नाही. व्यवस्थित भरल्या गेलेली आहे आपली पिठी. आता थोडासा पाण्याचा वरून त्याला हात लावायचा आहे आणि वरून करंजी सील करायची आहे, पॅक करायची आहे. या पद्धतीने हातावरची करंजी झटपट अशा तयार होतात. तुम्ही बघत असाल किती छान करंजी भरून तयार आहे. उन्हाळ्याचे दिवस असूनही या पद्धतीने जर तुम्ही गोळा मळला असेल तर तुमची एकही करंजी फुटणार नाही किंवा मग ती अशी उकलणार नाही तेलामध्ये टाकल्यानंतर. भरपूर करंज्या केल्या मी, पण एकही करंजी माझी फाटली तुटली नाही किंवा त्याचं सील ओपन झालेलं नव्हतं कढईमध्ये टाकल्यावर. नाही तर भरपूर करंज्या कढईमध्ये गेल्यानंतर ओपन होऊन जातात आणि मग ते तेल खराब होते. इथे तसं काहीच झालेलं नाही, व्यवस्थित करंज्या राहिलेल्या आहेत तशाच तशाच भरपूर वेळ, एकही करंजी माझी फुटली नाही. आता मी इथे एक साच्यावरची परत करून दाखवते आहे तुम्हाला. या पद्धतीने जर तुम्ही केलं तर साच्यामध्ये पण छोट्याच आकारात करंजी करता येईल तुम्हाला. आता जे एक्स्ट्राचं राहिलेलं आहे ते बाहेर काढून घ्यायचं आहे, ते पण आपण नंतर या गोळ्यामध्ये घालून करंजीसाठी वापरू शकतो. इथे वेस्ट काहीच जाणार नाही आहे, ती पण आपण पुरी वापरणारच आहोत. बघत असाल तुम्ही किती छान असा आकार आलेला आहे आणि भरपूर सारण आतमध्ये घातलेलं आहे. ह्या पण करंज्या दिसायला अगदी सुबक दिसतात आणि झटपट होतात. आता याच पद्धतीने मी बाकीच्याही करंज्या करून घेते. काही हातावरच्या करते मी आणि काही साच्याच्याही करते. या पद्धतीने मी बाकीच्या करंज्या करून तयार करते आणि इथे तळायला घेतलेल्या आहेत. आता संपूर्ण करंज्या करून झालेल्या आहेत माझ्या. तुम्ही बघत असाल किती छान अशी खुसखुशीत तळल्या जात आहे. याला छान झाकून ठेवलं होतं मी गंजामध्ये, तीन चार पदरी कापडा कापडाची घडी घालून याला व्यवस्थित झाकून ठेवायचं म्हणजे त्या कडक होणार नाही. तुम्ही बघत असाल खूप छान अशा खुसखुशीत करंज्या आपल्या तयार आहेत. तुम्हाला माझ्या करंज्या कशा वाटल्या आणि आवडल्या असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि अशाच रेसिपीज पाहत राहा. धन्यवाद.